छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी संपूर्ण देशामध्ये अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न होत असताना कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाण्यामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आलाय. पोलीस ठाणे परिसरातील मोकळ्या जागेवर अभोणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या संकल्पनेनं लोकसहभागातून शंभर वृक्षांची लागवड करत यशवंत गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. यासाठी अभोणा ग्रामस्थांनी आणि परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या यशवंत गार्डनच्या निर्मितीसाठी लोकसहभाग नोंदवत सहकार्य केले आहे. हा उपक्रम अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या पुढाकारानं करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी अभोणा गावातील सरपंच सुनीता पवार, उपसरपंच विजया जाधव, शेखर जोशी, सोमनाथ सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष शहा, किरण सूर्यवंशी, कुशाल देवरे, किरण निखाडे, अल्पेश शहा, सुनील ठोके, देवा ठोके, दीपक बागुल, प्रकाश बागुल, रवींद्र शेवाळे, संदीप पाटील सह आदी उपस्थित होते. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना अल्पेश शहा यांनी या उपक्रमाबद्दल कौतुक करत या गार्डनला यशवंत गार्डन नाव देण्याचं घोषित केलंय. तसंच सोमनाथ सोनवणे यांनी बोलताना सांगितलंय की अभोणा पोलीस ठाण्याला लाभलेले पोलीस निरीक्षक यांना नेहमीच अभोणा ग्रामस्थांनी सहकार्य केलंय. विशेष म्हणजे यशवंतराव शिंदे ह्या पोलीस ठाण्यामध्ये रुजू झाल्यापासून त्यांनी सर्वांना सोबत घेऊन जनहिताचे कार्य केले. त्यांच्या या विशेष उपक्रमाबाबत त्यांनी यशवंतराव शिंदे यांचे आभार मानलेले आहेत. यावेळी अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक तसेच इतर क्षेत्रातील मान्यवरांनी या वृक्ष लागवडीसाठी आर्थिक मदत केली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांनी केले, तर प्रास्ताविक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी अभोणा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांसह परिसरातील ग्रामस्थ आणि पत्रकार बंधू बहुसंख्येने उपस्थित होते.
आणि ती त्यांनी उतरवली. त्याला भरभरून आपल्या आभोणेकरांनी प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल आभोणेकरांचाही आभार मानतो. आणि सर्वांची संमती असेल तर माझ्या मनात एक छोटीशी संकल्पना अशी आहे का साहेबांनी साहेबांच्या संकल्पनेतून एवढं जे उभं केलेलं आहे ते या छोट्याशा गार्डनचं नाव पण आपण यशवंत गार्डन म्हणून किंवा यशवंत विश्राम बाग म्हणून ठेवावं असं सर्वांची इच्छा असेल तर आवाजी मतदान किंवा हात उंचावून सर्वांनी अभिवादन द्यावं, म्हणजे आपण त्या गार्डनचं नाव यशवंत गार्डन असं ठेवावं, म्हणजे हा त्यांचा खऱ्या अर्थीने सन्मान असेल.
झालं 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 झालं.
जसं सोमनाथ दादांनी सांगितलं का पाटील साहेब असो, देशमुख साहेब असो, वेळोवेळी येतात, तसं आपणही त्यांच्या गार्डनला बघून आपल्यालाही ती प्रेरणा मिळत राहील. आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे आपण एक रोपटंही लावलं त्यांच्या नावाच्या गार्डनला बघून तरी ते त्यांचा खरा तो सत्कार असेल असं मला वाटतं.
ज्या गावात आपलं पोट भरतं तेच आपलं गाव असतं असं मी तरी म्हणतो. मग या गावाचं आपलं ऋण कायमस्वरूपी कुठेतरी स्मरणात राहावं. हे केलं पाटील साहेबांनी, ते केलं देशमुख साहेबांनी, ते केलं, तर तशी त्यांची आठवण प्रत्येकाच्या मनात, आभोणेकरांच्या मनात कायमस्वरूपी त्यांच्या मनात अगदी बिंबवली जावी.
हो, सर्व पत्रकार, सर्व आभोणा ग्रामस्थ, आज या साहेबांनी जे गेल्या एक वर्षापूर्वी आपल्या इथे साहेब आले, म्हणजे हाच दिवस होता, म्हणजे ऑगस्ट महिन्यात साहेब आले, आपल्या सप्ताह चालू झाला होता. आणि साहेब एक वर्षानंतर आ- पूर्वी आल्यानंतर आ- माझं कसं काम असतं की मी कायम या पोलीस जवळ डिपार्टमेंट आहे, येणं जाणं कायम असतं. मी प्रत्येकाला सांगत असतो का साहेब, शिंदे साहेब तुमच्या आधी अमुक होते, त्यांनी असं केलं, सुनील पा पाटील साहेब होते, त्यांनी हे केलं, देशमुख साहेबांनी हे केलं. माझ्या कायम बोलण्यातून साहेब, ह्या गावाला फक्त प्रेम लागतं, तुम्ही कोणत्याही कोणाला बोलवा, तो पुढे हात कळला असतो, सांगा साहेब मी काय करू. मी काय झालं, सुनील पाटील साहेबांनी गार्डन बनवलं, सर्व गावांनी सहकार्य केलं आणि हे गार्डन आज बी ते रिटायर झाले, पण त्यांची आठवण कधी गेलेली नाही.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.